आजची ही मुलींची जी तयारी चालू आहे ती तयारी चालू आहे, त्यांचा परफॉर्मन्स आहे त्याच्यासाठी. त्यांचा एक गाणं कोरिओग्राफ केलं मी गणपती विशेष. त्यांना आज मी तयारी करून बोलवलेलं घरून, तर थोडंसं टचअप बाकी होतं, ते टचअप आम्ही करत होतो आणि सगळ्याच जणी घरून तयारी करून आलेल्या होत्या. माझाही एक परफॉर्म आहे, मीही एक गाणं स्वतःसाठी कोरिओग्राफ केलेलं आहे. आणि आता मुलींचा परफॉर्मन्स आहे. गणपती मंदिराकडे आम्ही जाणार आहोत परफॉर्म करायला. तर तुम्ही पाहू शकता हे पॅरेंट्स लोक देखील आलेले आहेत, कारण पॅरेंट्स लोकांनाही मी बोलून घेतलं, कारण मुली साड्या घातलेल्या होत्या आणि मी देखील साडी घातलेली होती, तर मुली मला सांभाळता आल्या नसत्या, त्याच्यामुळे पॅरेंट्स लोकांना देखील बोलवलं होतं. तर तुम्ही बघू शकताय मुलींचा उत्साह किती, त्यांना खूप आनंद होत होता की आज आमचं शूट आहे म्हणून. एवढा काय एक्सपिरियन्स नाही आहे मला शूटचा, पण तरीही मुलींसाठी मी ट्राय केलं, म्हटलं चल मुलींचं शूट करते म्हणून. आणि फायनली जिथं आम्हाला शूट करायचं आहे त्या गणपती मंदिराकडे आम्ही आलो. येताच तिथे बसलेल्या मुलांनी आम्हाला मस्त अशी जागा करून दिली आणि खूप कम्फर्टेबल त्यांनी तिथे आम्हाला फील केलं, कारण कुठलाही त्रास दिला नाही तिथे मुलांनी आम्हाला. मस्त आम्ही आमचा परफॉर्म केला. तर ज्या गाण्यावरती परफॉर्म केलेलं आहे ते गाणं तुम्ही माझ्या इन्स्टा IDला फॉलो करून तिथे पाहू शकता. आणि फायनली आम्ही परफॉर्म केला आणि तिकडून निघालो. खूप वेळ झाला होता. मुलींनी 2-3 रील्स देखील बनवल्या आणि माझाही एक परफॉर्म होता तोही मी केला आणि आम्ही सगळेजणी तिथून निघालो. निघता निघता रस्त्यातच मुलींना आठवलं की अजून एक आम्हाला परफॉर्म करायचा आहे, रील्स बनवायची. मग ती छोटीशी रील्स आम्ही तिथे बनवली आणि त्याच्यानंतर आता मुली घरी गेल्या आणि माझा जो परफॉर्मन्स होता तो मला करायचा होता. तर खूप अनकम्फर्टेबल फील होत होतं, कारण मेन रोडवरतीच परफॉर्म मी करत होते आणि सारख्या सारख्या गाड्या येत होत्या, तरी देखील मी तो परफॉर्म कसा तरी केला. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ही आहे उल्हास नदी आमच्या इकडची, खूप सुंदर अशी नदी आहे आणि 12ही महिने या नदीला पाणी असतं आणि तुम्ही पाहू शकता व्ह्यू इथला. तर खरं तर इकडे यायचं नव्हतं, पण संविधान निघाला होता नदीकडे, तर म्हटलं चला आम्हालाही घेऊन चल, तर तो आम्हाला घेऊन आला. 5-10 मिनटं तिथे आम्ही बसलो, थोडंसं फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर मग संविधान मुलींना क्लासवरती घेऊन गेला आणि मला घ्यायला पुन्हा आला. तुम्ही पाहू शकताय कुत्रे खूप भुकत होते, त्याच्यामुळे मी काही एकटी चालत गेली नाही. त्याला म्हटलं तुम्हाला घ्यायला ये म्हणून, आणि तो बिचारा आला घ्यायला. तुम्हाला मी दाखवते, या ठिकाणीच मी माझी बबूचा अंत्यविधी केलेला आहे. तर तिकडे गेले की नेहमी तिची आठवण येते मला. त्या दिवशी देखील आली. आणि फायनली मी देखील आता क्लासवरती पोहोचलेले आहे. क्लासवरती मुली ऑलरेडी पोहोचलेल्या होत्या, तर ते त्यांचा तयारी करत होत्या. त्यांना आईकडे जायचं होतं. मी देखील आता आईकडे जाणार आहे. खूप उशीर झाला आहे. सकाळी 1 वाजल्यापासून मी क्लासवरती आहे. आता रात्रीचे 7 वाजलेले आहेत. खरंच एक छोटासा जरी शूट करायचा म्हणला तरी 5-6 घंटे जातात. खूपच उशीर झालेला होता. आईचे सारखे कॉल येत होते, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. आणि आता मी जाणार आहे आईकडे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा. माझ्या इन्स्टा IDला देखील फॉलो करा. तर फायनली आजचा शूट झाला. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, good day, take care.